नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज झालेला आहे आम्हाला उशीर, का तर पप्पांची होती नाईट शिफ्ट आणि सोबत फर्स्ट शिफ्टसुद्धा. मग ते काय लवकर आले नाही ना, आम्हाला हे उठायला उशीर झाला. सो पटकन केसं बांधून घेतली आणि चिमूची नाटकं असतात नेहमी, मम्मी दोन पोन्या तीन पोन्या काय काय एक एक, म्हटलं एकच पोनी बांधते, तू बाजूला हो चल पटकन. दोघींची केसं बांधून घेतली, जियाची केसं पटकन बांधून घेतली आणि म्हटलं चला पटकन टिफिन बनवूया. आज काय चपात्या वगैरे काहीच बनवायला घेतलं नाही, फक्त नाश्ता केला आणि चिमूनच आयडिया दिली. मम्मी म्हटली की मम्मी चल masoor pulao बनव, तर म्हटलं ठीक आहे बनवते. मग मसूर पण एका साईडला भिजत घातले, तांदूळही भिजत घातले. ता मसूर दोन तास झाले भिजत घातले होते आणि तांदूळ अर्धा तास, आणि बासमती होता म्हणून पडा चला पटकन काम झालं. चिमूनच घेऊन आले पटकन दुकानातून जाऊन आणि झटकेपट म्हटलं रेडी होईल. आणि कसं असतं ना, एक मुलांना थोडंसं वेगवेगळं खायला दिलेलं बरं असतं, पण चिमूचे खूप नाटकं, अगं मम्मी डब्यात दिला तर थंड होईल ना, परत तर कसा खायचा. मग म्हटलं ठीक आहे नाही बनवत, बरं असू दे असू दे बनव चल, नको आज चपाती, रोज तू बनवते चपाती ना आम्हाला कंटाळा येतो. आणि भाजीचा तर विषय असतोच, तुम्हाला माहितीच आहे. मग म्हटलं चला बरं झालं, आणि नाहीतर पोरं ऐकत नाही अजिबात. झटकेपट म्हटलं चला कांदा कापला, टोमॅटो कापला, बटाटा कापला, कांदा ठेचून टाकला आणि सगळं असं तेलामध्ये फ्राय करून घेतलं छानपैकी, मीठ घातलं, मस्तपैकी तिखट घातलं आणि आपलं गावचं आहे तिखट ते मसाला, आमचा कांदा लसूण मसाला तो घातला. आणि नॉर्मली कलरसाठी मी एक लाल मसाला घालतो आणि सगळ्यात स्पेशल मसाला म्हणजे सांबार मसाला, ह्याने जरा खूप छान वेगळी चव येते, तर सगळं ॲड करून घेतलं, मस्त फ्राय केलं आणि मसूर घातले. मसूर जास्त नाहीत, फक्त दहा रुपयाचे मी आणले होते, ते सगळेच भिजत घातले आणि सगळेच ॲड केले. आणि तांदूळही मी दीड वाटी घेतला होता, म्हणजे मसूर अर्धी वाटी आणि दीड वाटी तांदूळ असं सगळं मिश्रण घेतलेलं आहे. सगळं छानपैकी फ्राय करून घेतलं आणि पाणी टाकलं अडीच वाटी पाणी, तर माझ्या अंदाजानुसार घातलं, कोण कोण दोनच वाटी पाणी घालतं, मी घातलं असं. आणि सगळं मस्तपैकी उकळू दिलं सगळं हलवून आणि कोथिंबीर घातली. कोथिंबीर घातल्यानंतर मस्त असं गॅस सगळा पुसून घेतला, कारण सगळ्यांना हे घाणेरडी सवय आहे. बिमारी म्हटलं तरी चालेल की आपलं सगळं काही बनवून वगैरे झालं की आपण इकडून तिकडून सगळं कुठे तेलाचे वगैरे शिंतोडे उडलेले असतात ते आपण साफ करून घेण्याचा प्रयत्न करत असतो, म्हणजे जेणेकरून काय होतं की आपलं किचन जे आहे ना स्वच्छ दिसतं. आणि खरंच ते घाण किचन मला पण नाही आवडत, एकदम किळस येतो आणि जेवायलासुद्धा इच्छा होत नाही. तर चला हे घातलेलं आहे कोथिंबीर आणि दहा मिनटात ह्याला झाकून ठेवते. बाकीचं काही म्हणजे कामं उरलेली आहेत ती सुद्धा कंप्लीट करून घेते. तर भात झालाय रेडी, अरे दहा मिनटात, ओ वाव, बघितलं, हा भात एकदम झटकेपट रेडी होतो. तर मुलांचा पटकन टिफिन भरून घेते, का तर पंख्याखाली ठेवते थोडंसं थंड व्हायला, गरमागरम डब्बा नाही भरू शकत, कारण एक डबा माझ्याकडे प्लास्टिकचा आहे तर एक आहे स्टीलचा. तर स्टीलचा आता जिया घेऊन जाईल आणि प्लास्टिकचा चिमू घेऊन जाईल, कारण तिला उघडायला बरा पडतो. तिला डब्बे उघडताना सुद्धा त्रास आहे शाळेत, मग टीचर्सकडून डब्बे उघडून घेते ती. आणि नंतर म्हणाले की मम्मी चल मला जेवायला सुद्धा दे आणि टीचरला पण पाहिजे तर मी शेअरिंग करेन भात, पण व्यवस्थित दे. म्हटलं व्यवस्थितच डब्बा दिलेला आहे, भरून दिला आहे.
सगळा भात तेवढा खा म्हणजे बरं. तर म्हणाली मला सगळा गेला तर गेला, पण थोडासा टीचर्सला मी शेअर करेल. काय असतं त्यांच्या शाळेमध्ये ना, जेव्हा टिफिनचा टायमिंग असतो त्यावेळेला टीचर्स क्लासमध्येच थांबतात, त्या काय बाहेर जात नाही. का तर मुलांसाठी मुलं खूप भांडणं करतात, दंगा करतात, या मारामारीसुद्धा करतात. त्यामुळे टीचर्सचं काम असतं लक्ष ठेवणं, म्हणून त्यासुद्धा तिथेच टिफिन खायला बसतात. मग आमची चिमू कधी कधी शहाणपणा करते, <laughs> जाते स्वतःच्या डब्यातलं जे आहे ना खायला वगैरे काहीही असं दिलेलं, ते जाऊन ते पहिल्यांदा टीचरला देते. टीचर एक घास घेते, ती नको नको म्हणतात टीचर्स, पण चिमू आमची खूप जबरदस्ती करते. मग त्या घेतात खायला आणि त्या खातात थोडंसं. सो चिमू आमची थोडीशी क्लासमध्ये टीचरची फेवरेट आहे जरा. तर आता चिमूला शाळेत सोडून येते आणि जियालाही परत शाळेत सोडायचं आहे. अक्षरशः एक तासभर माझा एवढा फास्टमध्ये स्पीड असतो ना, बापरे भरपूर. चिमूही खूप फास्ट चालते माझ्यासोबत. तर ठीक आहे, तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आता आमचा मसूर भात आवडला की ते पण सांगा. बाय.